नमस्कार. Kavita Kahani ka Kissa च्या या प्रवासात आपले स्वागत. ही अनादी भरतभू, ही अनादी संस्कृती, रोज अरुण चंद्रमा आरतीस उगवती. धरुनी अभय सावली मायभूमीच्या शिरी, हा युगे युगे उभा अचल राज हिमगिरी. चरणी अर्घ्य द्यावया सिंधू लहरी उसळती. ही अनादी भरतभू, ही अनादी संस्कृती. शब्द स्वप्नीही दिला तरीही तो ठरो खरा, म्हणून राव रंक हो ही इथे परंपरा. पितृवचन पाळण्या विजनवासी रघुपती, पितृवचन पाळण्या विजनवासी रघुपती. ही अनादी भरतभू, ही अनादी संस्कृती. याच भूवरी जिजा शिवनृपास वाढवी, याच भूवरी जिजा शिवनृपास वाढवी, श्री समर्थ वैखरी राष्ट्रधर्म जागवी. नीती नांदते इथे सिद्ध शक्ती संगती, नीती नांदते इथे सिद्ध शक्ती संगती. ही अनादी भरतभू, ही अनादी संस्कृती.